नमस्कार, मी Arvind Athalye. मागच्या भागामध्ये आपण वेगवेगळे जे अध्यायाचे मंगलाचरण आहेत यांचा अभ्यास करतोय. मंगलाचरण हे अतिशय महत्वाचा भाग आहे आणि गजानन महाराजांचं जर चरित्र वाचायचं असेल, त्यांना समजावून घ्यायचं असेल तर या प्रत्येक अध्यायातलं मंगलाचरण किती महत्वाचं आहे हा भाग आपण लक्षात घेतला पाहिजे. व्यक्ती आपण तत्व या दृष्टिकोनातून समजण्यासाठी हे सगळं आवश्यक आहे. नुसत्या कथावर कथा वाचत चालले ह्याला तसा काही अर्थ नाही, आज समजणार काही नाही. तर त्या दृष्टीने आपण ह्या सगळ्यांचा आढावा घेतोय मंगलाचरणांचा सगळ्या पहिल्या अध्यायापासून ते शेवटच्या काल. आता या भागामध्ये आपण गोविंदबुवा टाकळीकरांचं नाठाळ घोड्याची गोष्ट ऐकली. त्यानंतर बाळकृष्ण बुवा यांची रामदासाची कथा ऐकली की रामदास महाराज, रामदास स्वामी आणि गजानन महाराज यांच्यात काही फरक कसं काही नाही आहे, हा ह्याचा विस्तारीकरण ऐकलं आपण. त्यांना हे महत्वाचं होतं की तुम्ही रूपाला महत्व देऊ नका, आत काय आहे गुरु तत्वाला महत्व द्या. वरून काय दिसतं, वरून गजानन महाराज दिसतात पण आत मात्र आहेत रामदास स्वामी, कारण ते सगळं गुरुतत्व एक आहे. हे ठासलं पाहिजे आपल्यावर. आपण भेदाभेद करतो आणि तिथे फसतो. त्या दृष्टीने हा सगळा जो काही भाग आहे, आविष्कार जरी हे दोन असले तरी गुरुतत्वातलं एक आहे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे मन आपलं ब्रॉड होईल. जेवढं जास्तीत जास्त मन मोठं कराल तेवढं तुम्ही ईश्वराच्या जवळ पोचाल, त्या तत्वाच्या जवळ पोचाल. शेवटी झालं की गुरु आणि शिष्य यात काही अंतर राहत नाही, अशी एक प्रकारची जी परिस्थिती असते तशी उपासनेत येणं आवश्यक आहे, हे आपण ठासून घेतो आपल्यावर. तर आज आपण आता पुढे चालू करणार आहोत. मी मिलिंदरावला विनंती करतो की आजचा भाग त्यांनी पुढे चालू करावा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला सुरुवात करूया. आपण सध्या 1 ते 13 अध्यायापर्यंतचा मंगलाचरणांचा आढावा घेतोय आणि त्या प्रत्येक अध्यायामध्ये कोणती कथा अंतर्भूत आहे त्याचं थोडंसं विवेचन करतोय. आता 13वा अध्याय आपला पूर्ण झालाय गजानन विजय ग्रंथातला. आपण 14व्या अध्यायाकडे जाणार आहोत. तत्पूर्वी जे काही 3 अध्यायांचं मंगलाचरण सांगायचं राहिलंय ते आपण आज पाहूया आणि त्याच्या पुढे जाऊया. तर आता 11व्या अध्यायामध्ये मंगलाचरणामध्ये दासगणू महाराज काय म्हणतायत?
हे कोणाला उद्देशून आहे? हे शिवशंकरांना उद्देशून आहे. पहिलं प्रेम दासगणूंचं हे शिव आहे आणि नंतर वारकरी संप्रदायाच्या निमित्ताने मग विठ्ठलाकडे ओढ लागलेली आहे. हे आपण वारंवार पाहिलंय त्यांच्या चरित्रामधनं किंवा इतर वेळेला सुद्धा. तर हे काय म्हणतात? हे 11व्या अध्यायाचं मंगलाचरण आहे की श्री गणेशाय नमः. हे ओंकार रूपा पशुपती, हे भवानीवरा दक्षिणामूर्ती, ब्रह्मांडात जितक्या विभूती तितुकी तुझी रूपे देखा. तुझे रूप जे निराकार, जेणे हे व्यापक चराचर, जे सर्वस्वी आधार अविद्या माया प्रकृतीला, ते स्वरूप जाणावया अशक्य आहे देवराया, म्हणून तू करण्या दया सगुण रूपे धरलीस. जैसे ज्याला वाटत तैसे तो तुला भाग देत. आता हे वाक्य म्हटल्यानंतर ह्या ओळीतलं की मला एक गोष्ट आठवते की साईबाबांच्या आरतीमध्ये लिहिलेलं आहे की जयामनी जैसा भाव तया तैसा अनुभव. तर तसाच प्रकार इथे आहे की जे सर्वस्वी आधार अविद्या माया प्रकृतीला, ते स्वरूप जाणावया अशक्य आहे देवराया, म्हणून तू करण्या दया सगुण रूपे धरलीस. आणि जयामनी जैसा भाव तया तैसा अनुभव या ओळीला जोडून जर आपण घेतलं तर जैसे ज्याला वाटत तैसे तो तुला भाग देत, नामामुळे तुझं प्रत भिन्नत्व येना कधी. शैव तुला शिव म्हणती, ब्रह्म बोलती वेदांती, रामानुजांचा सीतापती, वैष्णवांचा विष्णू तू. उपासनेप्रमाणे नावे मिळाली तुझ कारणे, परी तू अभिन्नपणे सर्वांठाईच गवससी. तत्व एकच आहे, निर्गुण निराकार परब्रह्म एकच आहे, पण अभिन्नपणे सर्वांठाई गवससी म्हणजे काय की ज्याला जसं वाटेल, ज्याची उपासना ज्याला आवडेल त्या त्या मार्गाने तो तो जाईल. मग कोणाला विष्णूचं स्वरूप आवडेल, कोणाला ब्रह्मदेवांची आराधना करायला आवडेल, कोणाला शिवाची आराधना करायला आवडेल किंवा कोणाला नारायणाच्या अनंत रूपांची आराधना करायला आवडेल. ज्याला जे वाटतं, ज्याचा जो पंथ आहे, ज्याचा जे आतमधला खराखुरा जो आनंद आहे, जो त्याला त्या मार्गाने जाऊन गवसणार असेल तर तो त्या मार्गाला जाईल. मग हेच ते सांगतात की शैव तुला शिव म्हणती, ब्रह्म बोलती वेदांती, रामानुजांचा सीतापती, वैष्णवांचा विष्णू तू. उपासनेप्रमाणे नावे मिळाली तुझ कारणे, परी तू अभिन्नपणे सर्वांठाईच गवससी. तू सोमनाथ विश्वेश्वर. आता 12 ज्योतिर्लिंगाचं वर्णन आहे. तू सोमनाथ विश्वेश्वर, हिम केदार ओंकार, क्षिप्रा तटाकी साचार महांकाळ तुचकी, नागनाथ वैजनाथ घृष्णेश्वर वेरुळात, त्र्यंबक तुला म्हणतात गोदावरीच्या तटाकी. तू भीमाशंकर मल्लिकार्जुन रामेश्वर, तू गोकर्ण रूपी शंकर, तू महादेव शिंगणापुरी. त्या अवघ्यांकारण. आता हे थोडस वादाचं विधान होऊ शकतं की जर तत्व एक आहे, ते अभिन्नपणे सगळीकडे जर वसलेलं आहे, पण तत्व एक आहे असं दासगणू नेहमी सांगतात. पण आता इथं काय म्हणतात ते की ह्या अवघ्या कारण असो माझे साष्टांग नमन. म्हणजे इथं त्यांनी कुठेतरी जनसामान्याची भूमिका स्वीकारलेली आहे की 12 ज्योतिर्लिंग आहे, आविष्कारित कोण आहे? शिवतत्व आहे. मग शिवतत्व जर ह्या नावानी, ह्या नावानी, ह्या नावानी 12 नावांनी जर प्रसिद्ध आहे आणि त्याप्रमाणे आणखीन महाराष्ट्रामध्ये किंवा भारतभर ज्या ज्या नावांनी ते प्रसिद्ध आहेत, शिवाची सगळी शिवालय, तर तिथे दासगणू म्हणतात की त्या अवघ्यांकारण असो माझे साष्टांग नमन. म्हणजेच इथं सर्वसामान्यांच्या पातळीवर येऊन सांगतायत, पण मनामध्ये काय आहे किंवा दृढ भाव काय आहे, तर निर्गुण निराकार परमात्मा आहे, सगुण रूपात साकार झालेला आहे. म्हणून त्यांनी हे शब्दप्रयोग केला. फार मजेशीर आहे, म्हणजे तत्वज्ञानाला छेद देणारा हा शब्दप्रयोग आहे, पण तो सर्वसामान्यांच्या दृष्टीने तो ग्राह्य आहे, म्हणून आपण त्यांनी तो लिहिला असावा. त्यांनी लिहिलाय, काय मनोभूमिकेतून लिहिलाय माहिती नाही आपल्याला, पण त्यांनी काय म्हटलं की तू महादेव शिंगणापुरी, त्या अवघ्यां कारण असो माझे साष्टांग नमन, माझ्या त्रितापांचे हरण शीघ्र करी दीनबंधू. देवा तुम्ही कुबेराला क्षणात धनपती केला, मग माझ्याविषयी काहो पडला प्रश्न तुम्हासी गिरिजापते. प्रश्न ते विचारतायत, ऐहिकातला प्रश्न आहे की कुबेराला धनपती केलाय, मग माझ्या खिशात ती लोकमाता ठेवायला तुम्हाला काही जड आहे का? मग तुम्ही ते का करता? मग हा प्रश्न मी तुम्हाला गिरिजापती विचारतो की मग लोकमातेपासून मला का वंचित ठेवलेले, कुबेराला तुम्ही धनपती केलेला आहे. हा ऐहिकातला जरी प्रश्न असला, भौतिकातला जरी प्रश्न असला, तरी मूळ गाभा काय आहे दासगणूंचा की स्वानंदाच्या सागरी पोहत राहे अहोरात्र. मग तो स्वानंदाचा गाभा ज्याला सापडलाय, स्वानंदाचा सागर ज्याला सापडलाय, तो फक्त सर्वसामान्यांसाठी लौकिक अर्थाने ह्या ओव्यांची रचना करतोय की तुम्ही त्या सगळ्यांना माझं नमन आहे, त्या 12ही ज्योतिर्लिंगांना, त्या सगळ्या शिवालयांमधल्या शिवाला माझं नमन आहे.
आणि प्लस ते असं म्हणतात की कुबेराला धनपती केलंय, मग महालक्ष्मी जी आहे, लक्ष्मीजी लोकमाता महाविष्णूंची होय कांता, जिची असे आगाध सत्ता. महाराज म्हणतात ना, तिलाही त्वा कोंडले, व्यंकटलालाला म्हणतात. मग ही लोकमाता दासगणू महाराज म्हणतात की माझ्या खिशात का नाही, माझ्या कनवटीला का नाही. असो, हे लौकिकातले प्रश्न आहेत आणि ते लौकिकामध्ये छान शोभून दिसतात, पण आध्यात्मिक गूढवादामध्ये स्वानंदाच्या सागराशिवाय महत्वाचं काहीच नाही. मग आता हे 11व्या अध्यायामध्ये ही शिवस्तुती केलेली आहे. त्या 11व्या अध्यायामध्ये आपण कोणत्या कथा बघितल्या? तर भास्कर पाटलाला एक पिसाळलेलं कुत्रं येऊन चावलं आणि भास्कर पाटलाच्या शरीरामध्ये ते कुत्र्याचं विष भिनायला लागलं. तेव्हा लोक म्हणायला लागले की बाबा डॉक्टर वैद्य बघा आता. तर भास्कर पाटील म्हणाले की मला डॉक्टर वैद्य नको, माझा डॉक्टर आसनावरी बैसला आहे तिथे. म्हणजे तो गजानन महाराज तिथे बसलेले आहेत, त्यांच्या पुढे डॉक्टरची काय किंमत आहे मला. आणि ज्या बाळापुरामध्ये भास्कर पाटलांना ते पिसाळलेलं कुत्रं चावलं होतं, तर भास्कर पाटलांची भूमिका काय होती की जिथं कुत्रं चावलं तिथेच ते विष निमालं. आणि महाराजांनी गोड काय सांगितले की भास्करा, हे कुत्रं निमित्त झालंय, पण तुझं आता मृत्यू आलेला आहे, तुला ह्या इहलोकातून बाहेर पडण्याची आता वेळ आलेली आहे आणि त्यासाठी हे कुत्रं निमित्त झालंय. अहो, मृत्यूला काहीतरी कारण असावं लागतं ना. मग ते रोगाजर्जर शरीर असेल, कुठला असाध्य आजार असेल, अचानक आलेला हार्ट अटॅक असेल, क्रॉनिक आपण म्हणतो ना की कार्डियाक अरेस्ट, आणि दुसरी गोष्ट आणखीन एक अपघातामध्ये पटकन कोणी गेला असेल. काही जण म्हणतात अहो शिंक आली आणि ते गेले. कारण काय झालं, शिंक आली, पण आतमध्ये काय हल्लं जनित्र माहिती नाही. मृत्यूला काहीतरी कारण लागतं. तसं भास्करा तुझ्यासाठी हे कारण झालंय की हे वेडा कुत्रा जो पिसाळलेला तुला चावलाय त्याचं विष भिनणं म्हणजेच हे तुझ्या मृत्यूला दिलेलं आमंत्रण आहे. पण ते आमंत्रण जरी असलं तरी ते सुसह्य कसं होईल इकडे मी पाहतो. आणि महाराजांनी त्याला काय केलं, महाराजांनी भास्कर पाटलाला वैकुंठीचा पाहुणा करून सोडलं की त्याला मृत्यू लोकावरती त्यांनी पुन्हा पितर लोकावरती राहू दिलं नाही. आणि मग बाळाभाऊ त्याला काय म्हणतात की भास्करा तू धन्य धन्य चुकले तुझे जन्म मरण. आणि कशामुळे चुकलं? अंतरीचा मागोवा घेत घेत कुठे आलेत? सद्गुरूंपाशी आलेले आहेत आणि सद्गुरूंच्या अंतरामध्ये स्वतःचं अंतर मिसळलेलं आहे. म्हणजे हे जे अंतरंग शिष्य सगळे होते त्यांच्या बाबतीत एक गोष्ट प्रकर्षाने झालेली होती की महाराज तर सदैव भजन करतायत, गण गण गणात बोते, त्याच गणगण गणात बोतेच्या मधलं जे भजन, भजनाचा जो अर्थ आहे त्या अर्थामध्येच ही मंडळी त्या गणगण गणात बोते भजनामुळे महाराजांच्या मध्ये इतकी काही सामावून गेलेली होती की ती जीवाशिवाशी भेट होती, जीवाशिवाचं ते मिलन होतं. शिवतत्वामध्ये ही मंडळी जेव्हा ज्या क्षणी अंतरंग शिष्य झाली त्याच क्षणी मिसळायला सुरुवात झाली. आणि कळसाध्याय महाराजांनी प्रत्येकाच्या मरणकाळी चढवलेला आहे त्यामध्ये की त्याला मुक्ती दिलेली आहे. जन्म मरणाच्या किंवा मृत्यू आणि जन्माच्या चक्रातनं कायमच सोडवलेलं आहे. तरी सुद्धा त्याला पाहुणा कुठला केलाय तर वैकुंठीचा पाहुणा केलाय, म्हणजे तो हरीचा पाहुणा झालेला आहे. पितृलोकावर भास्कराला त्यांनी ठेवलंच नाही. आणि मग भास्कर पाटलाचा जेव्हा अंत झाला तेव्हा महाराज तिथे स्वतः स्वयमेव उपस्थित होते. हर हर असा मोठ्यानी शब्द केला तेव्हा दुपारी माध्यान्हीच्या समयाला भास्करांनी प्राण सोडलाय. केवढं मोठं पुण्य असेल की सद्गुरू स्वतः गती द्यायला समोर बसलेले आहेत आणि कलेवर जेव्हा मिरवत नेलं तेव्हा सद्गुरू त्या कलेवराबरोबर चालत निघालेले आहेत. एवढं भाग्य कोणाच्या भाग्यात असतं? त्या भाग्याने भाग्याला विचारावं की बाबा खरंच हे तुझ्या भाग्यध्येय आहे का? भास्कराच्या नशिबात ते सगळं होतं, पण सुरुवात कुठून झाली की तू वेडा पिसा नंगा धूत. महाराजांना आदवा तद्वा वाटेल ते बोललेलं आहे भास्कर, पण तरी सुद्धा आतला गाभा काय आहे? भास्कराच्या आतमध्ये जो स्वानंदाचा सागर आधीपासूनच तयार झालेला होता मागच्या जन्मांपासून, तो स्वानंदाचा सागर कसा आहे त्याची चुणूक दाखवण्यासाठी महाराज तिथे आलेले होते. त्या कोरड्या ठणठणीत विहिरीला जिवंत झरा फोडला. कसला झरा फोडला? तो लौकिक अर्थाने फोडला, पण प्रत्यक्षात भास्कर पाटलाच्या अंतरंगात जो स्वानंदाचा सागर होता की नाही, स्वानंदाचा गाभा होता, त्याला महाराजांनी पाझर फोडलेला होता. त्यावेळी ते सूक्ष्मात घडणाऱ्या गोष्टी आहेत. मग एका क्षणात उपरती झाली ना भास्कराला की हे क्षणिक बैलवाडे यांची संगत आता नको, हे जे चरण आहेत ना ह्याला सोडून कुठेही जायचं नाही. म्हणून भास्कर पाटील शुश्रूषे करता जवळ राही निरंतर, इतकी निरंतर साथ भास्कर पाटलांनी दिली. मग ते कलेवराला भास्कराच्या द्वारकेश्वराच्या जवळ जी सती आहे तिथं महाराजांनी समाधी दिली. आणि मग ते काय अन्नदान सुरू झालं. त्या अन्नदानामध्ये ज्या कावळ्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा कावळ्यांनाही महाराज म्हणाले की आज तुम्ही हा प्रसाद घेऊन तृप्त व्हा, उद्यापासून इथे येऊ नका, कारण माझ्या भास्कराला कमीपणा येईल आणि तो पितृलोकावर राहिलेलाच नाहीये.
तर त्याच्यासाठी तुमचं पित्त खवळले मला माहिती आहे की तुम्हाला त्यातला प्रसाद, तो पिंड तुम्हाला खायला मिळालेला नाही, त्या पिंडाला टोच मारायला मिळालेली नाही, पण आज हे अन्न जिथे आहे ते तृप्त व्हा तुम्ही खाऊन. मग त्यानंतर महाराजांच्या आज्ञेवरून 12 वर्ष तिथे कावळे आले नाहीत. अजूनही असं लोक म्हणतात की तिथे कावळे दिसत नाहीत, भास्करांची जी समाधी आहे त्या भागामध्ये तरी. मग हा प्रभाव जो आहे सद्गुरूंचा तो काय फक्त ह्या चमत्कारांपुरता मर्यादित आहे का? तर त्या चमत्कारांच्याही पलीकडे जे अफाट गुरुतत्व पसरलेलं आहे त्या गुरुतत्वानी ही जी मोक्षमुक्तीचं दान भास्कराला दिलं आणि त्याला वैकुंठामध्ये धाडून दिलं, ह्यामध्ये जे काही सूक्ष्मामध्ये जे घडलेलं आहे त्याला चमत्कार म्हणता येणार नाही. तर तो स्वानंदाच्या सागरामधला जो राजहंसासारखा जो भास्कर होता त्यांनी एकदम वैकुंठामध्ये हरीचा जो पाहुणा झाला तिथे त्यांनी ते उड्डाण केलं आणि त्याला साह्यभूत कोण ठरले तर त्यातच सद्गुरू समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज. मग महाराजांच्या ह्या सगळ्या लीलांचा अभ्यास एवढ्यासाठीच करायचा आहे, कथा म्हणून सुरस्ता आहेतच, पण नुसत्या कथा भागात न अडकता त्याच्यामधला जो गाभा आहे त्या गाभ्याला कधीतरी स्पर्श करायलाच लागतो. तो गाभा जाणून घेतल्याशिवाय गजानन विजय ग्रंथ आत्मसात होणार नाहीच. पण त्याही पलीकडे गजानन विजय ग्रंथाच्या निमित्ताने जे महाराज तत्व आपल्याला सापडलेलं आहे, आपल्या दिठीसमोर जे सतत साकार होत आहे, त्याला ओळखणार कसं? नुसतं महाराज माझं हे काम करा, महाराज माझं ते काम करा, ह्या सगळ्या भिका मागण्यामध्ये काही अर्थ नसतो. कारण आपण आपल्या काखोटीला जी भिकेची झोळी लावलेली आहे कायमच, पण त्या भिकेच्या झोळीला सुद्धा भोक आहे. ते भोक शिवण्याची सुद्धा आपल्याला इच्छा होत नाही, इतकं काही आपण भीक मागण्यामध्ये रममाण झालेलो आहोत. आणि मग महाराज तुमच्या वकुबाप्रमाणे, तुमच्या कर्मभोगाप्रमाणे, तुमच्या नशिबाप्रमाणे आणि तुमच्या संपूर्ण मागच्या पुढच्या जन्मांच्या उतरणीच्या हिशोबाप्रमाणे ते ते दान तुमच्या त्या भिकेच्या झोळीत टाकत असतात. पण तुमचं तोंड तर कायमच वेंगाडलेलं असतं. अहो हे झालं, आता आता दुसरं, आता त्याच्या पुढचं, मग तिसरं, करोडो मागण्या असतात, पण त्यांनी त्या का पुरवाव्यात हा माझा सवाल आहे. याचं कारण असं आहे, त्या करोडो मागण्या मागण्यामध्ये काही कमीपणा नाहीये किंवा त्याच्यामध्ये काही वेगळं वावगं असं काही नाहीये, पण त्या बदल्यात तुम्ही महाराजांसाठी काय करता? महाराजांची आरती केली, महाराजांना पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवला, महाराजांची पूजा केली, महाराजांच्या फोटोला हार घातला, महाराज महाराज म्हटलं, गजानन विजया ग्रंथाची पारायण केली, गणगण गणात बोतेचा जप करायला सुरुवात केली, म्हणजे तुम्ही महाराजांची सेवा करता या भ्रमात राहू नका. त्या पलीकडेही जे काही तत्व आहे त्या तत्वाला हे सगळे उपचार जे तुम्ही करताय ते अजिबात नको आहेत. त्याला आतला तुमचा गाभा काय आहे तो त्या गाभ्याशी तुम्ही किती जोडता हेच त्यांना पाहिजे असतं आणि तेच मुळात बाजूला सारलं जातं. आणि हा बाकीचा जो शो ऑफ चालू असतो तो वैयक्तिक असू दे, 10 लोकांच्यात असू दे, नाही तर 100 लोकांच्यात असू दे, महाराजांना त्याची काहीही तमा नसते. मी महाराजांना हे अर्पण केलं, महाराजांना ते अर्पण केलं, महाराजांना अमुक अर्पण केलं. तू अर्पण केलंस, पण त्या अर्पण करण्यासाठी जी खरेदी करावी लागते, त्याच्यासाठी जी लोकमाता तुझ्या खिशात ठेवावी लागते, ती कोण ठेवतो याचा विचार तू कधी केलाय? ती कुठून येतो, तो सोर्स कुठे आहे, तो स्रोत कुठला आहे, तो कोण देतो ह्याचा विचार जेव्हा होत नाही ना, त्यावेळेला आपण म्हणतो मी महाराजांना अमकं केलं, अमकं दिलं, तमकं दिलं. <clears throat> आयुष्यभर जो नागवा राहिलेला आहे, आयुष्यभर ज्यांनी सगळं द्रव्य कसपटा समान मानलेलं आहे, कारण त्यांनी स्वतःच म्हटलेलं आहे की माझा यजमान भीमा तटी उभा विठेसी जगजेठी, तो काय माझ्यासाठी हे वैभव द्यायला तयार नसे. मग तो जर त्यांचा यजमान एवढा जर समर्थवान असेल तर तुम्ही त्यांना काय अर्पण करता? तिथे भाव असतो का मनामध्ये? हा प्रत्येकाने प्रश्न स्वतःला विचारून पाहावा की आपला भाव किती टक्के किती प्रमाणात आहे. पण ही आत्मवंचना कधीच करू नका. नाही असं कसं तुम्ही म्हणता आमचा 100% भाव असतो, मुळीच नाही. तुम्ही तपासून बघा आणि तुम्ही जेव्हा तपासता तेव्हा तुमचं तुम्हाला उत्तर कळतं. त्या मनाला, त्या उत्तराला तुम्ही फसवू शकत नाही कधीच. तुम्ही इतरांना सांगा, अहो महाराज आमचे, आम्ही महाराजांचे, सगळं मान्य आहे, पण महाराज आमचे आणि आम्ही महाराजांचे ह्याच्यातलं जे पहिली वाक्य आहे महाराज आमचे, ते खरोखर तुमचे आहेत का ह्याचा विचार जेव्हा भाव भावनांशी तुम्ही निगडित व्यापार करायला सुरुवात कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की महाराज आमचे खरोखर आहेत का. नुसते इव्हेंट साजरे करून महाराज सापडत नसतात, नुसती मठ मंदिरांचे संसार करून महाराज सापडत नसतात. महाराज तत्व त्याच्याही पलीकडचं आहे. ते गुरुतत्व आहे, ते जड तत्व आहे. गुरु म्हणजे मोठं तत्व, लघुपणा तिथे कुठं नाहीच आहे, हिणकसपणा तर त्याहून नाहीये. जे काय आहे ते शुद्ध 52 कशी सोनं आहे. मग त्या 52 कशी सोन्याच्याही वरताण ज्याची झळाळी आहे, ती झळाळी नुसती पाहायची म्हटली तरी डोळे दिपून जातील, दृष्टीहीनपणा सुद्धा येऊ शकतो, इतकं ते तेज अफाट आहे.
त्या तेजाला तुम्ही कुठल्या पंचारतीनी ओवाळताय? पंचारतीनी ओवाळणं म्हणजे पंचप्राणाच्या ज्योतीनी ओवाळण्यासारखं आहे. शरीरांतर्गत जी सगळी पंचमहाभूत आहे ती एकवटून जेव्हा आर्तभावानी महाराजांच्या समोर किंवा गुरुतत्वाच्या समोर उभं राहताना त्यावेळेला खरी पंचारती ओवाळली जाते, पंचप्राणांच्या ज्योती ओवाळल्या जातात. पण ते आतमध्ये समजावं लागतं, त्या आतमध्ये रुजावं लागतं, मुरावं लागतं, जिरवावं लागतं, पचवावं लागतं. तेव्हा कुठे तळ हातावरती नुसतंच पंचारती आपल्या येतात. त्या कुठल्या येतात? त्या पाची बोटांवरती पाच ज्योती निर्माण होतात. कोणत्या? पंचप्राणांच्या. मग ती जी आरती आहे ना, ती आर्तभावानी म्हटली जाते. त्याच्यासाठी ते तूप संपलंय, तूप घाला, वाती काय लेवाळ्या आहेत, वाती कडक कशा नाहीत, इथपासून जो वादावादीचे विषय चालतात ना, मग ते बघायला पाहिजे का दुसरं काय बघायला पाहिजे हे मुळी लक्षातच येत नाही. खाणाखुणा आरती करताना सुद्धा लोक मग एकमेकाला डोळ्यांनी खाणाखुणा करत असतात की पुढचा कापूर घ्या, अमकं घ्या. अरे काय लक्ष कुठे आहे तुझं? नाही कापूर लावला तर काय फरक पडतो? महाराज असं म्हणतात का? महाराज म्हणतात ते फेकून दे सगळं, कापराच्या डब्या, काडेपेट्या, अत्तराच्या बाटल्या, पंचारती, निरांजन ज्योती, वाती, समई सगळं फेकून दे, मला त्याची काही गरज नाही. तो तेजाचा महासागर आहे. त्या तेजाला आपण कुठल्या ज्योतींनी ओवाळतो हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. मग भास्कर पाटलाला हे सगळं क्षणात समजून चुकलं होतं, आपल्याला ते कधी समजणार हा सवाल आहे. मग तिथे आपण पाप पुण्याच्या गोष्टी करतो, मोक्षमुक्तीच्या गोष्टी करतो. मोक्षमुक्ती तर लांबच राहिली, त्याचा विचार सुद्धा करायची गरज नाहीये, कारण ते आपल्या हातात ज्या गोष्टी नाहीयेत. आपल्या हातामध्ये आपला स्वानंदाचा जो गाभा आहे तो गाभा कसा पेश करता येईल महाराजांना एवढं तर आपल्या हातात आहे. पण तो गाभा पेश करण्यासाठी जी साधना करावी लागते, जे ध्यान करावं लागतं, जे तप करावं लागतं, जे काट्याकुट्यातनं चालावं लागतं, त्याची तयारी आधी करावी लागते. तेव्हा कुठेतरी तो स्वानंदाचा गाभा सापडतो आणि मगच ते पंचप्राणांच्या ज्योतीने महाराजांना पंचारतीची आरती ओवाळली जाते.